हत्ती. आशियाई हत्ती एलिफस मॅक्सिमस हे केवळ सर्वात मोठे टेरेस्ट्रियल प्राणी नाहीत, तर ते एक Keystone Species आहे. Keystone Species म्हणजे अशी प्रजाती जी स जीव समुदायामध्ये जिची संख्या कमी असूनही तिच्या अस्तित्वामुळे संपूर्ण परिसंस्थेची रचना आणि समतोल टिकून राहत असतो. हत्ती हे Habitat Engineers आहेत. झाडं पाडून आणि वाटा मोकळ्या करून ते गवताळ प्रदेश निर्माण करतात. त्याचा फायदा शाकाहारी आणि मांसाहारी अशा दोन्ही प्रजातींना होतो. ते महत्त्वाचे सीड डिस्पर्सर्स आहेत. महुआ, बाओबाब यांसारख्या अनेक झाडांच्या प्रजाती निर्मितीसाठी आणि रिजनरेशनसाठी हत्तींवर अवलंबून असतात. उन्हाळ्यात हत्ती नदीपात्रातील माती खोदून काढतात आणि ज्यामुळे जलकुंड तयार होतात, जे प्राण्यांच्या जगण्याचा आधार ठरतात. हत्ती संपूर्ण जैवविविधतेला आधार देतात. हत्ती नामशेष झाले तर एक कॅस्केड इफेक्ट तयार होऊ शकतो, ज्यामुळे संपूर्ण परिसंस्था कोसळू शकते. लक्षात ठेवा, Keystone Species, umbrella species आणि फ्लॅगशिप स्पेसीज म्हणून सुद्धा हत्ती आहेत. भारतामध्ये आशियाई हत्तीला नॅशनल हेरिटेज ॲनिमल म्हणून घोषित केलं गेलं आहे. या हत्तींचं संरक्षण म्हणजे संपूर्ण जैवविविधतेचं संरक्षण आहे.